Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. Phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची रणधुमाळी आता जोरदारपणे सुरू आहे. निवडणूक आता अंतिम टप्प्यात आली असतानाच ज्या ज्यांनी या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने रंगत वाढवली, ज्यांनी ज्यांची मार्गदर्शकांची भूमिका लाभली असे ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंखे पाटील आहेत. त्यांनी खरं तर या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. महायुतीचे उमेदवार सचिन पाटील यांना अगदी सुरुवातीपासूनच त्यांचा आग्रह होता की घड्याळ हे चिन्ह घेऊन आपण लढायचं आणि त्यांनीच या ठिकाणी खऱ्या अर्थानं मार्गदर्शन केलं, निवडणुकीत मोठी रंगत आणली, चुरस आणली. या ठिकाणी त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तात्या, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
निवडणूक आता अंतिम टप्प्यात आली आहे तात्या, काय परिस्थिती आहे सध्या नेमकी?
आत्ताची जर परिस्थिती जर आपण पाहिली तर या निवडणुकीच्या निमित्तानं कसल्याही परिस्थितीत तालुक्यामध्ये एक प्रचंड अशी परिवर्तनाची लाट तयार झालेली आहे आणि ही निवडणूक नेत्यांच्यापेक्षा सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आणि त्यांनी निर्धार केलेला आहे ह्या वेळेला कसल्याही परिस्थितीत सत्तांतर Phaltan तालुक्यामध्ये करायचं अशा प्रत्येक कार्यकर्त्यांची भावना आहे.
खरं तर तात्या, निवडणूक जाहीर व्हायच्या अगोदर आम्ही तुमच्याकडे आलो होतो महिनाभरापूर्वी. जाहीर व्हायच्या अगोदर त्या त्यावेळेपासूनच तुम्ही सांगतच होता की या ठिकाणची निवडणूक ही आपण घड्याळाच्या चिन्हावर लढवलं तर आपल्याला शंभर टक्के फायदा होणार आहे आणि तो निर्णय शेवटी अंमलात आलाच.
बरोबर आहे. त्यावेळेला अनेक स्थित्यंतरं झाली, अनेक लोकांची आमच्याकडं मानसिकता नव्हती, काही लोकांच्याकडून ही निवडणूक अपक्ष लढवे अशा प्रकारचा आग्रह झाला, परंतु गेल्या अनेक वर्षाचा राजकीय अनुभव माझा विचारात घेऊन मी सगळ्यांची समजूत काढली आणि अपक्ष लढून काही आपला उपयोग होणार नाही असा आग्रह केला. माझी भूमिका पटवून दिली लोकांना आणि मग अजितदादाशी कॉन्टॅक्ट करून फडणवीस साहेबांच्या संमतीनं एकमेकाशी चर्चा करून ही समजूत काढून घड्याळाचं चिन्ह करून अजितदादांनी आमच्या विनंतीला मान दिला आणि त्याने मोठेपणानं आमची विनंती मान्य करून आमच्या उमेदवाराला घड्याळाचं चिन्ह देऊन राष्ट्रवादीच्या चिन्हावर आम्ही ही निवडणूक सचिन पाटलांच्या वतीनं लढवतोय.
हे सगळं झालं असताना मागच्या चार पाच दिवसापूर्वी अजितदादांची सभा झाली साखरवाडीमध्ये, त्यानंतर खूप वातावरणच तयार झालं एकदम.
साखरवाडीतली सभा ही माझ्या माहितीप्रमाणे माझ्या चाळीस वर्षाच्या राजकीय इतिहासातली इतकी भव्य अशी सभा मी कधी पाहिली नव्हती. साखरवाडीतली सभा ही ऐतिहासिक सभा झाली आणि साखरवाडीचं भाजी माझा भाजी बाजार मैदान हे एक क्रांतिकारी मैदान आहे आणि त्या ठिकाणी एवढी क्रांतिकारी सभा होणं म्हणजे निश्चितपणे शंभर टक्के या निवडणुकीच्या निमित्तानं क्रांती होणार हेच त्या सभेनं दाखवून दिलेलं आहे.
काय नेमकं आता सध्या प्रचारात मुद्दा काय आहेत नेमकं?
प्रचारामध्ये मुख्य मुद्दे आमचे असे आहेत की भाजप आणि महायुती सरकारनं जे दिलेली कामं म्हणजे त्यामध्ये मुख्यमंत्री
लाडकी बहीण.
लाडकी बहीण योजना असेल, किसान पी एम योजना असेल, महिलांना अर्ध तिकीट असेल, पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास असेल, वीज बिलाची प्रचंड माफी. वीज बिलाच्या बाबतीत मी आता प्रक्रिया तालुक्यामध्ये घेऊन फिरत असताना लोकांच्या एवढ्या प्रतिक्रियात कर्जमाफीपेक्षा जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद या वीज बिलाच्या माफीनं लोकांना मिळाला आहे. अनेक गावामध्ये पाच हजार, दहा हजारापासून एक लाख, दीड लाख, दोन लाखापर्यंतची वीज बिलं माफी झालेली आहे आणि त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे.
गेल्या अनेक विधानसभांच्या निवडणुका तुम्ही जवळून पाहिल्यात तात्या, त्यामध्ये विशेषतः सहा विधानसभा तर त्यामध्ये तीनदा रामराजे जिंकले, तीन तीनदा नंतर दीपक चव्हाण जिंकले आणि त्या अगोदरच्याही काही निवडणुका तुम्ही पाहिल्या आहेत. या निवडणुकीकडे कसं बघताय?
याच निवडणुकीत एवढंच मी बघतो की जिथं ह्या गेल्या निवडणुकीत मी बऱ्याच वेळा सांगितलं आहे की फलटण तालुक्यामध्ये एक परंपरा आहे, जास्तीत जास्त पंधरा वर्षापेक्षा जास्त सत्ता एका व्यक्तीच्या किंवा एका पार्टीच्या हातात हे फलटण तालुका कधी देत नाही. अपवाद मी सगळं आत्ता दीपक चव्हाण असतील, अगोदर रामराजे असतील, पंधरा वर्षाच्या पेक्षा वीस वर्षे कधी आमदार झालेला या फलटण तालुक्याने पाहिलेलं नाही. आणि आपोआपच फलटण तालुक्यामध्ये दर पंधरा वर्षांनी परिवर्तन हे आपोआप होत असतं. त्यामध्ये काही कारण असतील, वेगवेगळे असतील, परंतु निश्चितपणे दर पंधरा वर्षांनी कसल्याही परिस्थिती या तालुक्यामध्ये विधानसभेच्या निमित्तानं परिवर्तन होतं आणि त्यानंतरच्या सगळ्या फलटण तालुक्यातल्या सत्ता त्या दिशेनं बदलत जातात.
महायुतीचे उमेदवार सचिन पाटील यांच्याबद्दल काय सांगाल?
सचिन पाट पाटील हा आमचा दिलेला उमेदवार अतिशय सक्षम असा उमेदवार आहे, दिलदार आहे आणि अतिशय नम्रपणे सगळ्याशी वागणार आहे. कुठल्याही प्रकारे निश्चितपणे लोकांना हवा असा असा वाटणारा उमेदवार आहे आणि भविष्यात हा उमेदवार आमचा आत्ताचे विद्यमान आमदारांसारखं कुणाच्या तरी हातातलं बाहुलं म्हणून काम करणार नाही हे निश्चित.
काय मोठ्या नेत्यांच्या काही दिग्गज नेत्यांच्या सभा यानंतरच्या काळात आगामी तीन चार दिवसात?
निश्चितपणे सभा आहेत. अजित पवार अजितदादा पवारांची सभा फलटणमध्ये सांगता सभा माझ्या माहितीप्रमाणे तारीख जरी नसली तरी येत्या अठरा तारखेला निश्चित गजानन चौक फलटण येथे शेवटी समारोपाची सभा आणि ते साखरोडीपेक्षा प्रचंड मोठ्या प्रमाणात होईल अशा आम्ही नियोजन करणार आहोत.
अजून एक प्रश्न तात्या राहून गेला, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आणि आजच्या निवडणुकीमध्ये काय फरक जाणवतोय?
दोन हजार एकोणीस या निवडणुकीत आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये आत्ताची निवडणूक एक विशिष्ट पद्धतीने लढवली जाते. आपले जे सत्ताधारी तीस वर्ष आपण ज्यांच्या हातात सत्ता दिले ते आपल्या तालुक्याचे नेते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे आजही अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत.
आणि संजीवराजे अजित पवार राष्ट्रवादी गटाचा राजीनामा देऊन त्यांचे सगळ्या प्रवेशाने आमदारासकट शरद पवार गटामध्ये काँग्रेसमध्ये घेऊन तुतारी हातात घेऊन ती तुतारी चिन्हावर निवडणूक लढवतात. रामराजे आणि त्या दिवशी अजित पवारांनी साकोडीच्या सभेत त्यांनाही सांगितलं, तुम्ही हिंमत असेल तर विधानसभे विधान परिषदेचा आमदारकीचा राजीनामा द्या, त्याच्यावर लाथ मारा आणि तुम्ही स्टेजवर जाऊन प्रचार करा.
ते तुमच्या पक्षातच आहेत, दादांच्या पक्षात आहेत. तुम्ही त्यांना निम निमंत्रण दिलंय कधी? सभेचं निमंत्रण दिलंय कधी? काय?
इतक्या मोठ्या ज्येष्ठ नेत्याला सभेचं निमंत्रण द्यायची गरजच काय? आणि माझ्या माहितीप्रमाणे ही अदृश्य शक्ती त्यांच्या भाषेत, आणि ह्या तीन चार दिवसात मी माहिती घेतोय आणि ही अदृश्य शक्ती ह्या दोन तीन दिवसात बाहेर पडली. आणि अदृश्य शक्ती काय करते, गावागावात जाऊन एका ठिकाणी बसून सगळ्या कार्यकर्त्यांना बसून मी ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं असला प्रकार चालला आहे. गावागावात जायचं, कार्यकर्ते बोलवायचं आणि प्रचार करायचा, ओपन नाही, सभेला कुठं जायचं नाही. म्हणजे एकूण एकच हिशोब. तालुक्यातील जनता माझ्या माहितीप्रमाणे एवढी दुधखुळी राहिली नाही. निश्चितपणे ही अदृश्य शक्ती सगळ्या ताकदीनं आता बाहेर पडलेली आहे आणि ते दीपक चव्हाणाच्या पाठीमाग मागं उभं राहून त्यांचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. फक्त नाममात्र आपलं फक्त अजित पवार गट एवढं म्हणायला आहे तिथं. त्याचा निर्णय अठरा तारखेला अजित पवार त्यांच्या भाषेत योग्य ते उत्तर त्याला देतील.
खरं तर तात्या, गेल्या पाच वर्षात अनेक विकास कामं झाली, दादांच्या माध्यमातून विकास कामं झाली. काय नेमकी विकास कामं झाली?
विकास कामं माझ्या माहितीप्रमाणे गेल्या अडीच वर्षात मी जो अनुभव बघतोय, तीस वर्षात ह्या सत्ताधाऱ्यांनी जेवढी कामं केली नाही त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केली. प्रामुख्यानं या तालुक्याचा, फलटण तालुक्यातील दुष्काळी भागाचा कलंक पुसण्याचं काम खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेलं आहे. नीरा देवघरचं पाणी प्रत्यक्ष कॅनलचं काम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आणून या ठिकाणी भूमिका भूमिपूजन करून ते काम चालू केलं. दोन बलकवडीच्या कालव्याचं काम चालू केलं. केंद्राची जी अडचण होती नीरा देवघर प्रकल्पांना, ते केंद्राचा प्रचंड निधी, महाराष्ट्र शासनाचा निधी आणून हे काम केलं. आत्ताचे जरी रामराजांनी कुणी जर सांगत असेल हे भगीरथन पाण्याचा भगीरथ वगैरे, भगीरथांनी पंचवीस तीस वर्षापूर्वी धरणाचा नारळ फोडला म्हणजे भगीरथ होत नाही. प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या पाणी दारात पोचायला तीस वर्षाचा काल गेला तरी त्यांना ते शक्य झालं आणि ते अडीच वर्षाच्या काळात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पूर्ण केलं. रेल्वेचा प्रश्न हिंदूराव खासदार, माजी खासदार हिंदूराव नाईक निंबाळकर यांचं जे स्वप्न होतं ते रेल्वे आता चालू आहे. आजही रेल्वे त्यांनी चालू ठेवली, प्रवासी असो नसो, पण भविष्यात ती रेल्वेचा प्रकल्पावर परिणाम होऊ नये म्हणून आजही फलटण पुणे रेल्वे सातत्यानं रोज चालू आहे. फलटण बारामती रेल्वेचा प्रश्नही मार्गी लावून त्याचंही काम आता युद्ध पातळीवर सुरू आहे. फलटण पंढरपूर, लोणंद पंढरपूर या रेल्वेला प्रकल्पाला मंजुरी करून त्याची तरतूद बी खासदारांनी केलेली आहे. आणि सर्वसामान्यांच्या दृष्टीनं म्हटलं तर फलटणमध्ये सेशन कोर्ट असेल, आर टी ओ कार्यालय असेल, अनेक कल्पना अशी बारीक सारीक साखरवडी तहसीलदार कार्यालय मंजूर केलं आहे. ॲडिशनल कलेक्टरचं ऑफिस साता आपल्या फलटणमध्ये भवितव्यात होणार त्याला मंजुरी घेतलेली. असे जेणेकरून सर्वसामान्य माणसांना अनपेक्षित आणि त्यांना फलटण सोडून कुठेही जाता जाऊ ला जायला लाव लागू नये ह्या पद्धतीचं काम करा. थोडक्यात बारामतीत सर्व शासकीय, पुणे जिल्हा असला तरी बारामतीतल्या लोकांना पुणे जिल्ह्याच्या ठिकाणी कधी जावं लागत नाही. त्या दृष्टीनं त्या पद्धतीनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फलटणमध्ये सुविधा बऱ्यापैकी दिल्यात, बऱ्यापैकी मंजूर करून घेतल्यात आणि राहिलेल्यासुद्धा निश्चितपणे त्यांच्या माध्यमातूनच पूर्ण होतील असा मला विश्वास आहे.
आगामी काळामध्ये भविष्यकाळात काय अजून संकल्पना आहे तुमच्याकडे?
भविष्यकाळात फलटण शहराचं बारामती करण्याचं एक स्वप्न आमचं आहे आणि पहिली सुरुवात या विधानसभेमध्ये विजय तर आमचा शंभर टक्के आहेच. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कुणी कशीही पाण्यात देव घातले तरी मी तुम्हाला छातीठोक सांगतो, ह्या निवडणुकीमध्ये हा सत्ताधारी आमदारामध्ये आणि ह्या सत्तांतर हे होणार आहे आणि आमचा उमेदवार सचिन सचिन कांबळे पाटील कमीत कमी पंधरा ते वीस हजार मताच्या फरकाने निवडून येणार आहे. त्यामध्ये कुठलीही शंका बाळगण्याचं कारण नाही. आणि भविष्यात फलटण शहराचा पहिला कायापालट करून फलटण तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये जे उर्वरित लोकांच्या दृष्टीनं ते तीस वर्षात ज्या सुविधा झाल्या नाहीत त्या सुविधेचं एक सर्वेक्षण करून आणि निश्चितपणे त्याला पहिल्या प्रधान प्राधान्य देऊन हे सर्वसामान्य लोकांच्या ग्रामीण भागातल्या समस्या काय आहेत, मग त्या लाईटच्या असतील, रस्त्याच्या असतील, पाणी पुरवठ्याच्या असतील किंवा दैनंदिन जीवनात जे लोकांना आवश्यक आहे त्या गरजा, अपूर्ण गरजा पूर्ण करण्यावर आमचा भर राहणार आहे.
शेवटचा प्रश्न तात्या, मतदार कार्यकर्ते यांच्यासाठी काय आव्हान कराल?
मतदान आणि कार्यकर्त्या मतदार आणि कार्यकर्त्यांना मी एवढंच आवाहन करेन की सगळे या तालुक्यामध्ये या निवडणुकीच्या निमित्तानं एक परिवर्तनाची लाट तयार झालेली आहे आणि या लाटेच्या लाटेमध्ये या परिवर्तनाच्या लाटेत सर्व मतदारांनी, सर्व तालुक्यातील जनतेनं आपापल्या परीनं आपण सहभागी होऊन या तीस वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावून निश्चितपणे या निवडणुकीच्या माध्यमातून बदल करून एक नवा अध्याय या फलटण तालुक्याच्या राजकारणात करावा असं माझं आव्हान आहे.
फलटण तालुक्यात परिवर्तनाची लाट तयार झालेली आहे. गेल्या तीस वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावून आपण आता नवीन अध्याय सुरू करण्याचं आव्हान या ठिकाणी प्रल्हादराव साळुंखे पाटील यांनी मतदारांना केलेले आहे. या निवडणुकीत खऱ्या अर्थानं एक मार्गदर्शकाची भूमिका आणि ज्येष्ठ नेते असलेले पूर्णपणे त्यांनी सुरुवातीपासून या निवडणुकीवरती लक्ष केंद्रित केलेले प्रल्हादराव साळुंखे पाटील आपल्या समवेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी सुरवडी, तालुका फलटण.